तिकडे बघा, केवढा मोठा खड्डा येतो. त्या खड्ड्यामध्ये आमचे पाय जाते, त्या मुलांना चालता येत नाही धड, आम्हाला चालता येत नाही. बाजूने गाड्या जातात, अंगावर घाण उडते.
शहरातील रस्त्यांची दुरवस्था आणि वाढत्या खड्ड्यांच्या प्रश्नावर मनसेने आगळे वेगळे आज आंदोलन केले. महानगरपालिकेकडून गणेशोत्सवापूर्वी खड्डे भरण्याचे आश्वासन दिले होते, मात्र प्रत्यक्षात खड्ड्यांची संख्या अधिकच आहे, असा आरोप मनसेने केलाय.
आपल्या महाराष्ट्राचे लठ्ठ मुख्यमंत्री यायचे असतील तर ताबडतोब असे रस्ता केला जातो. आज आमचे महाराष्ट्राचे दैवत आमचे बाप्पा उद्या विराजमान होणार आहेत, तर त्यांचे जे वाहन आहेत मूषक हे स्वतः इथे पाहणी करायला आले होते.
इंद्रलोक पोलीस चौकीपासून ते तपोवन शाळेच्या मार्गावर मोठ्या प्रमाणात खड्डे पडले. या परिसरात चार शाळा, रहिवासी सोसायटी असल्याने नागरिकांना आणि विद्यार्थ्यांना याचा मोठा त्रास सहन करावा लागतोय. याच निषेधार्थ मनसेने अनोखी कल्पना राबवत मूषक राजाच्या वेशात आंदोलन केले. आंदोलनकर्त्यांनी खड्ड्यांच्या भोवती फिरत गणपती बाप्पांना फोन करून मीरा भाईंदरला येऊ नका असा संदेश दिलाय. यामधून महापालिकेच्या आयुक्तांना आणि संबंधित अधिकाऱ्यांना स्पष्ट इशारा देण्यात आलाय. मनसेचे हरीश सुतार यांनी सांगितले, जर खड्ड्यांची दुरुस्ती तातडीने केली नाही तर आयुक्तांना घेराव घालण्याची तयारी आहे.
गणरायाला विघ्नहर्ता म्हणतात, पण ह्या विघ्नाच्या आगमनामध्ये खड्ड्यांचं विघ्न का दूर होईना? मीरा भाईंदर महानगरपालिकेने आश्वासन दिलं होतं की ह्या गणरायाच्या आगमनाच्या अगोदर मीरा भाईंदर शहरातील मीरा भाईंदर शहर हा खड्डे मुक्त करू, पण परंतु हे शब्द आणि हे सगळ्या गोष्टी हे फक्त पुस्तकातच राहिलं आणि त्यांच्या लिखाणामध्ये राहिला. प्रत्यक्षात तुम्ही बघू शकता मोठमोठे सार्वजनिक गणपतीचे आगमन झाले, उद्या घरगुती गणेशोत्सवाचे आगमन होतील, परंतु मीरा भाईंदर शहरात हे खड्डे बुजले नाही. याच विरोधामध्ये आज मनसेने आगळा वेगळा आंदोलन घेतलं. आज मूषक आणून जे गणेश गणेश बाप्पाचं जे वाहन आहे, जे जे मूषकाला आणून खड्ड्याच्या भोवती सांगून त्यांनी गणरायाला फोन केला की बाबा मीरा भाईंदरमध्ये येऊ नको, हे मीरा भाईंदरचे खड्डे बुजले नाही. एका ठिकाणी मुख्यमंत्री मीरा भाईंदर शहरामध्ये येतात, त्यांचे खड्डे बुजले जातात, पण ह्या गणरायासाठी आपण हिंदू सण मानला जातो आणि याच महाराष्ट्र सरकारने जागतिक सण आपला हा दर्जा दिलेला आहे आणि याच सणाला ह्या मीरा भाईंदर शहरात हे खड्डे अद्याप तरी बुजलेले नाहीत. नक्की याच्या पाठीमागे मनसेची भावना तरी काय आपण जाणून घेऊ.
आपल्या महाराष्ट्राचे लठ्ठ मुख्यमंत्री यायचे असतील तर ताबडतोब असे रस्ता केला जातो. आज आमचे महाराष्ट्राचे दैवत आमचे बाप्पा उद्या विराजमान होणार आहेत, तर त्यांचे जे वाहन आहेत मूषक हे स्वतः इथे पाहणी करायला आले होते. आणि आपण बघता काय इथे चार चार शाळा आहेत. गेल्या एक वर्ष इकडचे विद्यार्थी पालक हे खड्डे सोचतायत. तर आज थेट मूषकांनी बाप्पाला फोन लावला होता त्यांच्या भाषेमध्ये, ते आपण बघितले आहेत काही वेळापूर्वी. ते बोलले की बाप्पा मीरा भाईंदरमध्ये येऊ नका, इकडचा प्रशासक इकडचे सगळे आंधळे आहेत, त्यांना हे खड्डे दिसत नाहीयेत.
तर त्यासाठी आम्ही हा आंदोलन केलेला आहे आणि उद्या बंद असल्या कारणाने परवा एकाही अधिकाऱ्याला आम्ही बाहेर निघू देणार नाही. याच खड्ड्यात टाकून टाकून आम्ही मारू. महाराष्ट्र नवनिर्माण काय सेना काय करते सगळ्यांना माहिती आहे.
म्हणजे काही दिवसापूर्वी या खड्ड्यांच्या विरोधामध्ये सर्व एकत्रित विरोधी पक्षांची पण त्यावरती आंदोलनं झाली होती, एक संयुक्त बैठक झाली होती, तुम्हाला आश्वासन दिलं होतं, या आश्वासनात पाळली नाही महानगरपालिकेने, काय सांगाल?
आपण एक जाहिरात, एक त्यांनी अल्टिमेटम दिलं होतं की आम्ही या या तारखेला पूर्ण करू, पण तारखांचा ते आपण कसं पिक्चर मध्ये बघतो तारीख पे तारीख, तशी तारीख उलटलेली आहे आणि उद्या तो दिवस उजाडणार आहे ज्यावेळी आपले बाप्पा येणार आहेत. तर उद्या आम्ही आमचा सण असल्या कारणाने आम्ही कोणताही विरोध आंदोलन करणार नाही, पण परवा अधिकाऱ्याला ठेकेदाराला आम्ही बसायला देणार नाही.
कंत्राटदारावरती गुन्हे दाखल करण्याचं सांगितलं होतं, तुमच्यापर्यंत माहिती आली का किती कंत्राटदारावरती गुन्हा दाखल झालेला आहे?
अद्याप कोणत्याही ठेकेदारावरती या भ्रष्ट अधिकाऱ्यांनी गुन्हा दाखल केलेला नाही, परंतु जर आमच्या सणावरती आमच्या बाप्पांवरती असा कोणत्या खड्ड्याचा म्हणजे आम्ही सण साजरे करू असं होऊ देणार नाही. मीरा भाईंदरच्या जनतेला आणि सणांना आम्ही न्याय देऊ.
या खड्ड्याला म, एक दीड वर्ष झाले आणि डेलीकडे पाणी जमा असतो. हा खड्डा मधी अ, ब- ब- भरलेला, पण आता सहा सात महिन्यापासून हा खड्डे आहे, भरपूर खड्डे आहे. आणि हा डेली पाणीकडे जमा असतो, याच्यामुळे घाण होते, मच्छर येतात. संध्याकाळी सहा वाजता ते सात वाजतापर्यंत मच्छर चावतात आम्हाला. पण माझी कंपनी पार्टी आहे, मनी भद्रा बिल्डिंग आहे, त्याच्या माझी माझी कंप कंपनी आहे. आम्ही सहा सात जण कामं करतात तिकडे डेली डेली. संध्याकाळी मच्छर चावतात, शाळेचे मुलं इकडून जातात येतात, एवढी घाण किचड विचड, भरपूर कचरा असतो रस्त्यावरती, भरपूर आम्हाला त्रास होतो. तर लवकर लवकर हा रस्ता बनवा, ही माझी अ, निवेदन आहे तुमच्याकडून.
मुलांना घेऊन येतात.
मुलांना आणतानाच आम्हाला त्रास होतो. या गाड्यांचा चिखल होतो, ते चिखल तिकडे बघा केवढा मोठा खड्डा येतो, त्या खड्ड्यामध्ये आमचे पाय जाते, त्या मुलांना चालता येत नाही, धड आम्हाला चालता येत नाही, बाजूने गाड्या जातात, अंगावर घाण उडते. मग काय करायचं? तशीच घाणीची पोरं हो शाळेत आणायची.